नमस्कार बाबा.
नमस्कार.
तुम्ही यवतमाळहून इथे जळगावला ट्रीटमेंट करता आलात. तुम्ही तुमच्या ट्रीटमेंटबद्दल थोडं आम्हाला सांगा ना सविस्तर.
मी माझं नाव किसनराव विनायकराव पवार, धामणगाव देव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. सध्या मला एक्क्याऐंशी वर्ष सुरू आहे. माझ्या गळ्यामध्ये गाठ झाली होती आणि ती गाठ फुटली. मग ही कॅन्सरची गाठ आहे असं लक्षात आल्यानंतर मी नागपूरला कॅन्सर तज्ज्ञ त्यांनी दोन एम आर काढले आणि सांगितलं, तुमची गाठ पडली आणि जिभेच्या मधात असल्यामुळं तुमची ओपन सर्जरी होऊ शकत नाही, तुम्हाला रोबोटिक पद्धतीनं ऑपरेशन होईल तर मी होईल. तुम्हाला काय करा, मी मुंबईची चौकशी केली तर मुंबईला दहा लाख रुपये खर्च कमीत कमी आला असता शब्द आले होते. त्यामुळे मी बेळगाव आलो आणि जेव्हा डॉक्टरांशी भेटगाठ झाली आणि इथलं हे वातावरण पाहिलं, माझ्या मनाला फार समाधान वाटलं आणि त्यांनी हे सांगितलं की तुमची ओपन सर्जरी करू, तुम्ही चिंता करू नका. मग त्याप्रमाणे त्यांनी माझी ओपन सर्जरी केली. सुलभ पद्धतीनं ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्यावर दुसऱ्या दिवशी मी चालायला लागलो. दोन चार दिवसानंतर जेवण सुद्धा करायला लागलो आणि मला शंभर टक्के समाधान लागलं. आणि विशेष म्हणजे आता दवाखाने भयंकर आहे, परंतु इथल्या दवाखान्यांची म्हणजे खरोखर प्रशंसनीय गोष्ट आहे. इथली स्वच्छता, इथली निसर्गरम्य वातावरण, इथल्या कर्मचाऱ्यांचा स्टाफ आणि त्यांचं प्रेम, त्यांची प्रेमवाणी म्हणजे ही अर्ध दुःख तर त्याच्याच माणसाला कमी होत होता. तिथं आज दोन तीन लाखाच्या आत माझं ऑपरेशन झालं. म्हणजे यांचा हा अर्थार्जन करण्याचा उद्देश नसून पारमार्थिक दृष्टिकोन आहे. दीनदुबळ्यांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. यांना माळ जपण्याची किंवा काही करण्याची गरज नाही. सर्व डॉक्टर्स, नर्सेस, विशेषतः डॉक्टर, आई वडील हे सर्व सेवाभावाने या ठिकाणी वागतात.
सगळ्यात महत्वाचं काय आहे की ऐंशी वर्ष वय झाल्यानंतर एवढं मोठं ऑपरेशन, एक ब्लड लागलं नाही, आयसीयू लागलं नाही.
हो. हो. हो, काहीच नाही.
तुम्ही दुसऱ्या दिवसापासून चालायला फिरायला लागले, चार पाच दिवसांनी बोलायला लागले.
हो.
इथे जी शिट्टी बसवली होती ती निघाली व्यवस्थित.
हो.
आज दोन आठवड्यात तुम्ही एकदम म्हणजे घरी डिस्चार्ज. तर ह्या सगळ्या फास्ट ट्रॅक गोष्टी शक्य आहे, पण त्याच्यासाठी तुमची जी मानसिकता पॉझिटिव्ह तुम्हाला जी देवाने गिफ्ट दिली आहे ती जर प्रत्येकात असेल ना, तर मी सांगतो डॉक्टरांना तुम्हाला आयुष्य देणं अगदी शक्य आहे.
हम्म. हो, हो. हो. हो.